कुत्री पिसरले.
कुठं?
तिकडं बाहेर.
कशी काय?
गळ्यांचं असं तो बरणी आहे ना, पिसरले ते.
घेऊ तो. हा, मग परत मारशील?
नको.
तुला मगाशी काय सांगलं मी का नाही? काय बोलली मगाशी?
नाही नाही
मग का
नाही मारला.
पप्पाच्या मारला नाही? काठी आण. जा जा, काठी आण, जा, काठी आण, जा. ती बघ ती दरवाजाच्या मागे काठी.
कधी बोलत होत?
बोललीस तू उलट.
तू उलट बोलते.
जा जा, काठी आण, जा, काठी आण, जा.
कधी?
ती दरवाजाच्या मागे आहे, ती आण मोठी. बाबा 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 बाबा, एक दोन तीन चार पाच, पाच केक लाईनशीर नावा बिवाचा आणल्यान का काय? दात कुठं गेले ग?
You to you to
ए.
दात दाखव का तुझे.
एकदा हस ना भारी. So hello guys, very good evening, नमस्ते मंडळी, बरी आहे का? तर चालले आम्ही मस्तपैकी, लॉक तर खोल. आम्ही चालले आता बनिशच्या बड्डेला. तर चला, <laughs> तर बघू आता तिकडे चालले ना. संध्याकाळी ब्लॉग स्टार्ट केले, खास बड्डेसाठी स्टार्ट केले. आता निघता हो ना, सीधा तिकडे जाता ना, दाखवता. लाईक करा ना, फॉलो करा. तुम्ही पण जा ना, चॅनलला सबस्क्राईब करा.
कुठला लावू? गुलाबी साडी आणि लाली लाल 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 फोटो माझा काढ. अय, गुलाबी साडी लाली लाल लाल लाल.
काय झाला?
कुत्री पिसरले.
कुठं?
तिकडं बाहेर.
कशी काय?
गळ्यांचं असं तो बरणी आहे ना, पिसरले ते. तीन चार पोरावी बरणी काढली आणि थोडीशी राहिलेली ती काढूनच नव्हती देत कुत्रा.
मग कुत्रीची बरणी कुत्रा काढून नव्हता देत?
पिसरला तो.
कसा काय? बरणी घातली म्हणून डोक्यान? मग कसा काय पिसरला? चला, आता आम्ही आल्या इकडे डायरेक्ट. मस्तपैकी प्रवचन चालू झाले आहे ना. हॅपी बर्थडे सगळ्या विश करा हॅपी बर्थडे माझ्या बहिणीसला.
हे घे मग.
Happy birthday.
Party देईल तुम्हाला ती.
मस्ती नको. काय?
कोणी बनवलं मंचुरियन? आम्ही आणले ते का?
आमच्या पप्पाने आणले.
काय बोलते? काय खाते?
मंचुरियन.
ते केक आणजा आमचं लवकर.
केक आणजा आमचे.
आम्ही चाललो घरी घेऊन. बस झाली नाटका.
मी चाललो आणायला.
जा रे जा. तुला वाटतं मार खायचा आहे?
ए, गप्प बस ना.
चला, मस्तपैकी सोय केली ती, घेऊ खाऊन. काय?
तिकडे बघ कशी बसले तिघं.
तीन माकडात ती गांधीजींची. तुम्ही गांधीजींची तीन माकडात ना? हो, बोल. हो हो ना. तुम्ही गांधीजींची तीन माकडात ना? आता दोनच राहिली माकडा. नाही, काय म्हणतो बाबा, बेकार सोय सोय केली.
मला नकोय, मला नाही आवडत, मला नाही आवडत.
मग काय आवडतं तुला? भाऊ
का?
बघू किती भांडण करते बघू. चल ए रुये दे रे दे, जाऊ दे दे हिला आता बांधता मी. मारते तू थांब.
त्याला पाडला तिने, त्याला पाडला.
काय वाघ्या आल्या का अंगण? वाघ्या काय आल्या अंगण? हा
अंगावर काय तलवारची गरज आहे का?
काय बोलली? थांब इकडं आण, इकडं आण, इकडं आण, थांब इकडं आण तिला.
नको मारू.
घेऊ तो.
नको मारू.
हा मग परत मारशील तुला.
नको. नाही.
मगाशी काय सांगलं मी? मगाशी काय सांगलं मी? हा काय सांगलं? मारशील का नाही? काय बोलली मगाशी?
नाही मारणार.
मग का
नाही मारणार.
पप्पाच्या मारला नाही? काठी आण. जा बस झाली आता.
आईचा उलट बोलत
जा जा काठी आण, जा काठी आण, जा. ती बघ ती दरवाजाच्या मागे काठी आहे.
कधी बोलत होत?
बोललीस तू उलट.
तू उलट बोलते.
जा जा काठी आण, जा काठी आण, जा.
कधी?
ती दरवाजाच्या मागे आहे ती आण, मोठी आण. का मगाशी काय बोलली? पप्पाला काय बोलली?
काय बोलत?
काय बोलली तुला माहिती नाही?
काय बोलत?
थांब. ए मोठी काठी दे. देव रट्टा.
मस्ती करशील का?
पिली ना असं पिलू का? बाबा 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 बाबा, 1 2 3 4 5, 5 केक लाईनशीर नावा बिवाचा आणल्या का काय? चला मस्त पैकी आता 5 केक आहेत, 5 केकची ओपनिंग करून टाक.
चार आहे युट्यूबचे.
चला मस्त पैकी केक ओपन केलेले आहेत. 2-3 केक आपण कापून घेऊ, एक तिच्यासाठी ठेवू. यो बाबा मम्मी नाव टाकले, कोणी रुईने आणले का काय?
मामी आहेत.
मामी, अच्छा मामी.
तो वाईन आणली.
बाच्यासनी केक आणले मामीसला. चला आता बघूया. यो कोणाचा बर्थडे?
ए कोणाचा बर्थडे?
बोल हॅपी बर्थडे.
बोल ना मग आता. नटून ठटूनशी फॅशन करूनशी पोर आली केक कापाला.
ए बामट्या थांब जरा. ए या मेणबत्त्या बऱ्याच दिलत्या ना टाकू त्याने.
एकच वाटत ती. मोठी मेणबत्ती घे बाय, एकदाच मेणबत्ती फुकून टाक.
दुसऱ्या दिवशी.
मम्मी योला कमी.
अजून बर्थडे मम्मी ए तुम्ही केक आणले का मम्मीला?
मी फुलांवाला का. ये काय सगळे.
ते कोणी आणले? तुम्ही आणले का?
आम्ही आणले ते.
हा.
सूर्य केक लावला.
कोणी आणले?
पप्पाने.
आम्ही आणले.
मम्मी
पप्पाने आणले.
नाही काय, मम्मीच्या भाच्याच नाही आणले.
आम्ही सगळे आणले.
आणि यो.
कवा कापाचा मग?
आणि यो यो यो.
अरे जा.
गपचूप बसा, गपचूप बसा.
तुझी आरती करीत घेतली आता मुखात बस आता अंगान आलत ना कधी बसया.
हो ना. आई पका म्हणून ना बाबा त्या.
लवली लवली.
अजून एक लाव, वरपर्यंत लाव अशी.
तुला लाव.
लाव ना, लाव ना.
मग कुठं
आई.
ती होती ताई.
तो कोण आले का?
मी.
हा.
तुलाच बोलवायला जात.
याला दे ना बाबा, पोऱ्यांना दिसत.
नको.
मग घेतला का?
बस.
नको तर घेतला का?
एक चावा घेऊन वापस.
तिकडं.
का ग असे करतो?
दोघांचा अर्धा अर्धा.
काप चल काप युग काप.
युग युग.
बाबू.
कापलं मी तरी घरामध्ये.
काप.
थांब युग.
बाबू तू खाते का? थांब. ए तू घे.
नको मला.
बाबा केक कापाच्या पहिलेच गिफ्ट आणले.
पंखा लावा लागेल. तिकडे तिकडे हॅपी बर्थडे चालू झाला पोराचा.
थांबा.
मेणबत्ती बाबा बाबा.
बाबा नवऱ्याने आणले साडी.
दादाने सेल मारले.
स्पेशल का? सेम टू सेम मॅचिंग केलं आज ती गावी काय विषय? आईने बी मॅचिंगच केले वाटतं.
हो ना. आई जुनी झाली नेसली साप.
चला मग आता काय.
द्या चला.
दाखव का तुझे.
एकदा हस ना भारी.
द्या चला, द्या चला.
या या कॅडबरी या.
झोप आली.
फुकल्या फुकल्या.
द्या चला.
सगळ्या फूक.
बुका बुका चला बुका.
Happy birthday to you, happy birthday to you. टाळे वाजव योग. Happy birthday dear Komal, happy birthday to
येऊ का आपला?
ए बर्थडे कोणता होता?
Yug, ए युग.
हा.
बाबा केक खाऊ जा फटाफट वेद.
घे मम्मा.
चांगला मोठा घास घे.
काय करू मी?
Happy birthday, happy birthday.
सगळं संपल्यावर.
थांब, आपण एवढा मोठा केक लावू.
यो बा, यो बा, यो.
मम्मीला माको रुई, खरंच माको. टिकली लाव रुई. मम्मीचा बर्थडे ना, मम्मीला माको. ए वे
याने जामच मोठा कपला.
रुईला मा ए मम्मीला माको ना रुई. मम्मीला माको ना, मम्मीला घाबरते का?
ए तू का ग?
दबादब खावाला घेतले. हा मी बी खाऊ ना.
उलटा लावला रे.
तिला माखो पण.
असा
तिने जर माझ्या एक हात टाकला ना पाटणान, मला इथंच बसायला लागेल.
असा. मम्मी काय करतेस ग?
Special guest.
आला स्पेशल मॅन, आला स्पेशल मॅन. मम्मी.
तर हे मोबाईल मध्ये.
तुका मोबाईल बाहेर पडलं ओके का?
अरे आकर ना, नाही अक्का घालीत तो बारकाच आहे डबका, बारका डबका घेतले.
अरे अगं.
अरे आकर ना, नाही तेवढा तुझा तोंड मोठा आहे त्यापेक्षा.
आवला.
अरे थांब ना अक्का, खा ना आवरी लाजच गला. अरे नाही मागतीस बाबा, तुझ्या माझ्या हात मागला इकडे माझा.
थांब ना, माकला तो माकला देऊ.
जाम घाबरते आवरी मोठे असून.
कर लगेच.
करले
म्हणाले का तुझ्या?
एक फोटो काढ चांगला, पोर्ट्रेट मोड बंद कर द्या.
सगळं झालं मोबाईल आणलाय.
तुला फक्त मार खायचा आहे का सांग मला?
असं लाव, असं लाव स्वतःच्या स्वतःच्या असं लाव,
नाही
बॉक्स त्याच्या खाली आहे.
असं लाव, असं.
नको रे नको, मम्मी मारील तुला, खरंच मम्मी मारील आता. पप्पा जाऊन मार खाशील. जा जाऊ. ओके गाईस, तर झालेला आहे जाम भारी वाढदिवस, म्हणजे वाढदिवस झालेला आहे. आम्ही सेलिब्रेशन वगैरे केलेलं आहे. आता केक वगैरे कापलेले आहेत आणि सगळा नाश्ता पण केलेला आहे. ती जेवाची तयारी करीत होती, पण विषय असा झाला, राजदादाच्या घरी जायचा होता मुंडी घेऊन, तिकडे बनवायची होती मुंडी. तर यांचा प्लॅन कॅन्सल झाला. हरेनी नासक्याने मला सांगलाय, बोलवला ना. राजदादाने पिक्चरचं तिकीट काढलं होतं त्यांचं न मी मुंडी सांगले ना आज शनिवार न आवरी पिसाळले माझ्यावर. मी बोला मुंडी घालायला सांगले स्पेशल न, जर जेवलो नाही ना घरी बेकार लाता मारीन, म्हणून मी आता इकडे जेवत नाही, जाता घरी मुखात जेवायला. फोटो बिटो नाही भेटणार. फोटो एक कॉपी आता किती महाग झाले माहिती आहे कॉपी.
रोजच नाही.
हा हॅपी बर्थडे बोला न, पार्टी घेण्याचा मोका मिळवा. चला हा ना, उपास आहे काय तुमचा?
उपवास आहे 4-5 दिवस पार्टी भेटणार नाही.
चालेल चला मग आता निघता आम्ही घरी जाता ना.
चालेल बाबा.
आज उपास असून दालमुंडी खाणार आहोत मी एकटा घरान, म्हणजे मी शिवाच ऐकणारच आहो. चला असून दे.
मन पसंत नाही होणार तुला.
येतं तू येतं नाही तर जा तिकडे.
बाय बाय कर.
हा बाय बाय.
ही कुठे गेली? ओके गायस, तर चला मस्तपैकी त्या मुंडी घेतलेली, त्यांनी काय डाल टाकलेली नाही, नुसता पाताल पाताल बनवून ठेवलेला आहे. दोन्ही वाटण थोडासा टाकलेला आहे. थांबा थांबा, ब्लॉग एंड नका करू, म्हणजे मी नाही एंड केला, लफरा झाले, लय पानसाट लागते त्या, मला काय पटला नाही तेव्हाच बोललो होती. डाळ चांगली टाकली तर चांगली लागेल का, डाळ नाही टाकली तर बघू. आता मी एक गेम करता ते तुम्हाला दाखवता. इकडे आमचे ते बनवले चणा डाल, इकडे मस्तपैकी चणा डाल बनवले. ती अशी जराशी काटेल तर चांगली लागली तर लागली, नाही लागली तर नाही लागली, खायचं काम करीन. बाबा चमचा बुरवला याच्यानं, झाली डाल मुंडी रेडी, काम 25. आता लफरा होल, चमचा तर बुरवले मी, जाऊन दे. आणि मग सुसाट टाकायला लागलं काय, पटापट गॅस पण नाही चाललं. कशी आयडिया? आयडिया पटली का? चला, आयडिया पटली असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन कोणी असेल त्यांनी जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा ब्लॉग इथेच एंड करूया, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तुम्ही पण काळजी घ्या आणि शेअर करा. Love you.